मित्रांनो, नरखेड शहरामध्ये संक्रांतीनिमित्त बाजार संपूर्ण भरलेला आहे, पण सर्वांचं लक्ष आता सर्व पतंगीकडे लागलेलं आहे. तुम्ही लहान मुलांची गर्दी पाहू शकता बाजारामध्ये. या ठिकाणी पतंगीची दुकाने सजलेली आहे. चला पाहूया यावर्षीच्या पतंगाचा काय रेट आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलं पतंग घेण्यासाठी या दुकानात आलेली आहे. आपण विचारूया काय आहे पतंगाचा रेट. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या अं, कागदी पतंग या ठिकाणी लहान मोठ्या सर्वच उपलब्ध आहे.
हे दहावाली ढप, ते दहा सातवाली पतंग.
कितीला घेतला?
हे सातली घेतली पतंग, हे दहाले घेतला रॉकेट.
काय यावर्षी मग संक्रांत कशी, एकदम मजेत?
हा मजेत.
किती पतंगा घेतल्या?
आता दोन घेतल्या, मग अधिक घेणं डबल रात नाही, आता रात्री अधिक यायचंच आहे ना.
दोन पतंगीत होऊन जाईल का आज आणि उद्या? रात्री आणखी यायचं आहे का?
हा हा, पतंग आले.
हा ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही पाहू शकता लहान मुलं या ठिकाणी पतंग घेण्यासाठी आलेले आहे नरखेडच्या बाजारामध्ये. हा भाऊ, पतंग घ्यायला आले का?
हा.
किती घेतल्या पतंगा? घ्यायच्या आहे का आणखी?
हे हे ते घेऊन हे घेऊन राहिलो ना चिल.
अच्छा अच्छा, डॉन डॉन नंबर वन. वा वा वा. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या मार्केटमध्ये या ठिकाणी दुकाने सजलेली आहे पतंगाची. मार्केटमध्ये पतंगा घेण्यासाठी मुलांची गर्दी झाली आहे. तुम्ही पाहू शकता आज आणि उद्या दोन दिवस कुठल्याही प्रकारे शाळेत न जाता संपूर्ण मुलं नरखेडकर या ठिकाणी पतंग उडवण्यामध्ये व्यस्त राहणार आहे. तुम्ही पाहू शकता. भाऊ, पतंग घेतले का?
ओ बेचने के लिए. हाँ, बेचने के लिए. एक नंबर बता. बेचने के लिए ले लिए इतना यार.
अच्छा अच्छा.
दुकान लगानी है उधर.
या ठिकाणी पतंगाचे दुकानाचे मालक या ठिकाणी आपल्यासोबत सध्या जोडलेले आहे. आपण त्यांना विचारू काय सध्या यावेळेस पतंग महाग आहे की स्वस्त आहे. अं, नमस्कार भाऊ, कसे आहे यावेळची संक्रांत?
बरी आहे, थंडी आहे.
थंडी आहे का? आणि भाऊ, थोडं आमच्या आमच्या ग्राहकाला थोडं रेट सांगा ना भाऊ पतंगीचा.
हे वीस रुपयाला आहे, वीसला आहे, पंचवीसला आहे.
हा डॉन पंचवीसला आहे का?
पंचवीस रुपयाला आहे.
पंचवीस रुपयाला डॉन. आणि त्यानंतर या मोठ्या पतंगी?
हे पंचवीसला आहे, वीसला आहे.
पंचवीसला, वीसला.
वीस रुपयाला आहे.
हे वीस रुपयाला. आणि या खालच्या पतंगी लहान मुलांसाठी?
ह्या पण वीसला.
वीसला. आणि त्यानंतर या ठिकाणी या रंगी रंगीबेरंगी पतंगा चाळीस रुपयाला. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या मार्केटमध्ये पतंगीचा बाजार हा संपूर्ण सजलेला आहे. सकाळचे दहा वाजलेले आहे. या ठिकाणी लहान मुलं सर्वात जास्त गर्दी करत आहे. आज सा- शाळेला जरी सुट्टी नसेल तरी पण आज ते दिवसभर या ठिकाणी पतंगा उडवणार आहे. संक्रांतीमुळे नरखेडचा संपूर्ण बाजार भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता ठिकाणी ठिकाणी तुम्हाला पतंगा दिसणार आहे. शाळकरी मुलं या ठिकाणी सर्वात जास्त पतंगा विकत घेत आहे. तुम्ही पाहू शकता स्वस्त मार्केट, पतंगाचा मार्केट नरखेड. आणि दहा रुपये, वीस रुपये, पाच रुपयापासून पतंग या ठिकाणी सुरू होत आहे. दोनच दिवस मुलं आवडीने अं, संक्रांत हा सण साजरा करतात. तिळगुळ तर खातात खातात आणि पतंगा सुद्धा उडवतात.
हा भाऊ, कितीला घेतली पतंग?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाची. किती घेतल्या?
पाच.
पाच. होईल का पाच आज आणि उद्यासाठी दुसऱ्या? तुम्ही उद्या आणखी घेणार का?
उद्याची किन्न.
तर पाहू शकता तुम्ही, चाळीस रुपयाची पतंग किती मोठी पतंग आहे आणि एक वेगळीच या ठिकाणी मजा असते उडवण्याची लहान मुलांची. संक्रांतीचा सण नरखेड शहरामध्ये मोठ्या आनंदाने साजरा करतात या ठिकाणी मुलं पतंग उडून. संक्रांतीमध्ये नरखेडचा बाजार संपूर्ण भरलेला आहे आणि सर्वांचं लक्ष आता पतंगावर लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या कलरफुल पतंगा नरखेड शहरामध्ये विकण्यासाठी आलेल्या आहे आणि आज दिवसभर या पतंग घेण्यासाठी मुलांची गर्दी राहणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांची मांजा सुद्धा उपलब्ध आहे. वेगवेगळ्या कलरच्या पतंगा आपण विचारूया काय रेट आहे पतंगीचा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही कलरफुल पतंग यावेळेस या ठिकाणी नवीन तुम्हाला दिसते आहे आणि अडीचशे रुपये किंमत या ठिकाणी सांगत आहे दुकानदार. अडीचशे रुपयाची किंमत आहे या पतंगीची. पाहू शकता तुम्ही, नवीन आयटम यावेळेस नरखेड शहरामध्ये आलेला आहे विकण्यासाठी आणि खरोखरच यावेळेसची संक्रांती खूप मजेदार होणार आहे मुलांची. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या रंगामध्ये पतंग आलेला आहे विकण्यासाठी.
चलो.
हा ठीक आहे, ठीक आहे, मजा करा, उडवा पतंग.
स्टाईल का भाई ये.
आणि या तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मांजा सुद्धा उपलब्ध आहे. भाऊ, चक्राचा काय रेट आहे?
सहाशे रुपये, पाचशे रुपये.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सहाशे रुपये आणि पाचशे रुपये चक्री मांजा पतंगीसोबत उपलब्ध आहे. आणि भाऊ, एक एक चक्री घेतल्यानंतर पतंग फ्री मिळेल का? तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डिस्काउंट सुद्धा उपलब्ध आहे. एक चक्री घेतल्यानंतर तुम्हाला एक पतंग सुद्धा या ठिकाणी फ्री मिळणार आहे. तर आज दिवसभर या ठिकाणी नरखेडचे हे शॉप पतंगीचे ओपन राहणार आहे, मुलांसाठी खुले राहणार आहे आणि एक मोठी गर्दी होणार आहे नरखेड शहरामध्ये. आज आणि उद्या उद्या या दोन दिवसामध्ये मुलं कुठल्याही प्रकारची शाळा न करता फक्त पतंगी उडवण्यामुळे त्यांचं लक्ष राहणार आहे. अशा पद्धतीने नरखेडचा हा संक्रांतीचा मार्केट संपूर्णपणे सकाळी अकरा वाजता तुम्ही पाहू शकता भरलेला आहे सर्व. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मुलं पतंग घेत आहे.